नमस्कार. टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ, lokmanya gurukul, Dombivli. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक. मी सौ सुलोचना कोरे चौधरी. मुलांनो, मागील व्हिडिओत आपण पाठ क्रमांक वीस माझी जबाबदारी आणि संवेदनशीलता भाग एक पाहिला. आज आपण पाठ क्रमांक वीस माझी जबाबदारी आणि संवेदनशीलता भाग दोन हा पाहणार आहोत. भाग एकमध्ये आपण माझी जबाबदारी म्हणजे माझ्या कुटुंबाविषयी माझी काय जबाबदारी आहे, तर माझ्या कुटुंबातील जे वृद्ध व्यक्ती आहेत किंवा म्हातारे किंवा आपले आजी आजोबा असतील त्यांची आपल्याला मदत करता आली पाहिजे. त्यांच्याशी आपल्या प्रे त्यांच्याशी आपल्याला प्रेमाने, आपुलकीने व आदराने वागता आलं पाहिजे. हे ही आहे माझी जबाबदारी. आता संवेदनशीलता म्हणजे आपल्याला त्या आपल्याला त्या व्यक्तींविषयी आदर प्रेम वाटला की आपल्याला त्यांच्याविषयी आपल्याला कडे असणारी मदत वृत्ती, आपण त्यांना मदत करतो, म्हणजेच काय असतो आपल्या तिकडे संवेदनशीलता दिसून येते. आता विशेष गरजा असणार असलेल्या व्यक्तींविषयीची माझी जबाबदारी काय आहे? तर बघा हा मुलांनो, विशेष गरजा असणारे व्यक्ती म्हणजे कोण कोण येतं त्याच्यामध्ये? जे व्यक्ती अपंग आहेत, म्हणजे त्यांचा एखाद्याचा हात किंवा पाय नसेल किंवा अपघातामुळे गेलेला असेल, त्याचबरोबर दृष्टीहीन व्यक्ती आणि कर्णबधीर व्यक्ती, या सर्व व्यक्तींचा समावेश विशेष गरजा असणाऱ्या व्यक्तींमध्ये होतो. आता हे दृष्टीहीन किंवा अपंगत्व हे कश कधी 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 अपघातामुळे येतं, तर कधी कधी जन्मतःच असते. जन्मतः आजारपण किंवा अपघातामुळे आपल्यापैकी काही व्यक्तींना शारीरिक अपंगत्व येते आणि सार्वजनिक ठिकाणी वावरताना त्यांना अनेक अडचणी किंवा त्यांची गैरसोयीवर मात करावी लागते त्यांना आणि अडचणी आणि गैरसोयीवर मात करावी लागते. त्यामुळे त्यांना विशेष सेवा व सुविधा आणि मदतीची गरज असते. त्यांच्या त्यांना जर दृष्टीहीन व्यक्ती किंवा अप अपंग व्यक्ती असेल तर त्याला जेव्हा आपला जेव्हा आपण आपलं घरातलं जीवन जगतो ते वैयक्तिक जीवन असतं, पण आपण घराच्या बाहेर जे जीवन जगतो ते सार्वजनिक जीवन असतं. जेव्हा ते घराबाहेर प्रवास करतात त्यावेळेस त्यांना अनेक अडचणी येऊ लागतात, म्हणून त्यांना विशेष सेवा व सुविधा आणि मदतीची गरज असते.
तुम्हाला माहिती आहे का मुलांनो, दो बूंद जिंदगी के हे वाक्य तुम्ही ऐकलंय का? टी व्हीवर ऐकलंय का? कशात ऐक कशा संदर्भात आहे ते? तर बरोबर आहे, अगदी बरोबर. पोलिओची जी लस आहे त्या संदर्भात अमिताभ बच्चन म्हणतात दो बूंद जिंदगी के. आपल्या देशात पोलिओ या आजारावर मात करण्यासाठी किंवा हद्दपार करण्यासाठी खूप मात करण्यासाठी आपल्या देशाला यश आलेलं आहे आणि जागतिक आरोग्य संघटनेने याची आपली या देश आपल्या देशाची काय प्रशंसा देखील केलेली आहे. आपण काय केले, पोलिओ निर्मूलनाची मो निर्मूलनाची मोहीम अनेक वर्षे राबवली आणि पोलिओवर आपण मात केलेली आहे. बघा मुलांनो, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये परदेशात काय आहे, एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्याच्या सेवा व शुश्रूषेसाठी रोबोंचा वापर केला जातो. तर रोबोंकडून काम करून घेताना मजा येते का? काही दिवस येईल की कंटाळा? मजा येईल की कंटाळा? माणूस अवतीभोवती नसेल तर कंटाळा येईल, हो की नाही? बरोबर आहे. अगोदरचे काही दिवस चांगलं वाटेल, पण ज्यावेळेस माणूस एक लक्षात घ्यायचं, आजारी माणसाच्या जवळ जर आपण माणसं गेलात तर त्याला फार छान वाटतं आणि त्याच्या प्रकृतीमध्ये लवकर सुधारणा होत असते. तो जर रोबो सतत राहिला तर त्याला एक दोन दिवस चांगलं वाटेल, पण नंतर त्याला ते कंटाळवाणं वाटेल. आता बघा मुलांनो, इथे करून पहामध्ये सांगितले की पट्टी, डोळ्याला पट्टी बांधायची तुम्ही. आता आपण हे करून पाहिलं असतं आपल्या वर्गात असतो तर तर तुम्ही तुमच्या डोळ्यांना पट्टी बांधा आणि तुमच्या हॉलमध्ये चालून बघा, कसं जाणवेल बरं, कोणत्या अडचणी येतील, तुम्ही नेहमीच्या वेगाने चालू शकाल का? या सगळ्या गोष्टी, या प्रश्नांची उत्तरं मला तुम्ही सांगायची आहेत. ऑडिओ करून पाठवा. तसंच रस्त्यावरून जाताना हातात पांढरी काठी घेऊन चाललेला एखादा व्यक्ती तुम्ही पाहिला आहे का? तो पांढरी काठी का घेतो? तर त्याला दिसत नाही आणि त्याला त्याचं चालणं सुकर व्हावं, व्यवस्थित व्हावं, कुठे तो पडू नये म्हणून तो पांढऱ्या काठीचा मदत घेत असतो. आणि पांढऱ्या काठीच्या मदतीने दृष्टीहीन व्यक्तीला आपल्या सार्वजनिक जीवनात जग चालताना मोकळेपणाने तो वा वावरू शकतो, चालू शकतो. आता या दृष्टीहीन व्यक्तींच्या सोयीसाठी लिफ्ट्स लिफ्ट्सपाशी मजल्यांच्या क्रमांक लिहिलेले असतात ना, त्या ठिकाणी ब्रेल लिपीमध्येही लिहिलेले, काही काही ठिकाणी ब्रेल लिपीमध्येही क्रमांक लिहिलेले असतात. त्यामुळे काय होईल, जर आपल्या लिफ्टमधून जायचं असेल दृष्टीहीन व्यक्तीला तर तो त्या लिपीच्या साहाय्याने म्हणजे योग्य ते क्रमांक दाबून तो हव्या त्या मजल्यावर जाऊ शकतो. पण सगळ्याच ठिकाणी अशी सोय असेल का? नाही. मग ज्या ठिकाणी सोय नसेल त्यावेळेस आपण आपली संवेदनशीलता जा जाणून किंवा त्यांना त्यांची त्या व्यक्तीची काय अडचण आहे ती समजून घेऊन त्या व्यक्तींना मदत केली पाहिजे. आले लक्षात?
आता या ब्रेल लिपीच्या साहाय्याने या दृष्टीहीन व्यक्तींना काय की गुप्तपणे मतदान देखील करता येते. आता तुम्ही शाळा, महाविद्यालयांमध्ये तसंच काही इमारतीमध्ये पायऱ्यांच्या शेजारीच उताराचा एक व्यवस्थित पट्टा असतो, बांधलेला असतो, पाहिला आहे का? त्या उताराच्या पट्ट्या बघा इथे दिसतोय, त्या उताराच्या पट्ट्याला रॅम्प असे म्हणतात. रॅम्पमुळे चाकाची खुर्चीवर वावरणाऱ्या व्यक्तींना इमारतीच्या आत येणे शक्य होते आणि चाकांच्या खुर्ची वापरणाऱ्यांसाठी विशेष प्रकारच्या शौचालयाची सुविधा काही इमारतीमध्ये असते. पण ह्या सुविधा, हा रॅम्प किंवा लिफ्टजवळ असलेले ब्रेल लिपीतील क्रमांक यामुळे हे सगळ्याच ठिकाणी असेल का मुलांनो? तर असूही शकतं, नसूही शकतं. मग ज्यावेळेस आपली जबाबदारी काय आहे की आपण जेव्हा सार्वजनिक जीवन जगत असताना काही विशेष गरजा असणारे व्यक्ती आपल्याला दिसले, त्यांना काही आपली गरज लागली तर आपल्याला ती गरज करता आली, त्यांची गती गरज पूर्ण करता आली पाहिजे. त्या व्यक्तीशी आपल्याला प्रेमाने, आपुलकीने, आदराने वागता आलंच पाहिजे. आता हे दृष्टीहीन व्यक्ती स्पर्शाच्या लिपीचा वापर करून लिहू वाचू शकतात आणि या लिपीला ब्रेल लिपी असे म्हणतात. आता या लिपीमध्ये प्रत्येक अक्षरासाठी काही टिंब ठरलेली असते अस आहेत. बघा इथे दाखवते तुम्हाला, बघा इकडे अक्षरं दाखवलेली आहेत. ठराविक अक्षरासाठी काय आहेत, टिंब ठरलेली आहेत. आणि या टिंबांवरती कागदावर दाब देऊन आणि ठराविक टिंबांना उठाव दिला आहे जातो, त्यामुळे कागदावरील उठावदार टिंबांना स्पर्श केला करून दृष्टीहीन वा व्यक्ती हा लिहिलेला मजकूर वाचू शकतो. पण आता सगळीच पुस्तकं ब्रेल लिपीत आहेत का मुलांनो? तर नाही. अशा वेळेस आपण दृष्टीहीन व्यक्ती आपले मित्रमैत्रिणी असतील किंवा शेजारी असतील तर त्यांना आपण वाचलेल्या गोष्टी त्यांना सांगू शकतो. त्यांना काय ज्या अडीअडचणी येतील त्या आपण पूर्ण करू शकतो. ह्या ह्या ब्रेल लिपी दाखवलेली आहे ना मुलांना, ह्या ब्रेल लिपीचा वापर करून तुम्ही तुमचं आणि तुमच्या मित्रमैत्रिणीचं नाव लिहायचं आहे. चिन्ह काढायचे. आता कर्णबधिर व्यक्तींसाठी, आता कर्णबधिर व्यक्ती म्हणजेच काय म्हणालो की ज्यांना ऐकता येत नाही, आता अशा व्यक्तींसाठी खुणांची भाषा असते. मग ते व्यक्ती काय करतात की कर्णबधिर, ऐकताही येत नाही आणि बोलताही येत नाही, अशा व्यक्तींसाठी खुणांची भाषा असतात. त्यांना बघा वरती तक्ता दिलेला आहे, अशा खुणांच्या हातांचे खुणवारे खुणा करून ते काय करतात, बोलतात. मग काय करतात हे व्यक्ती समोरच्या व्यक्तीच्या बोलणाऱ्यांच्या ओठांच्या हालचाली, हावभाव पाहून त्यांना बोललेले समजून घेण्याचे तंत्रही त्यांना शिकवले जातं. आपण जर सावकाशपणे बोललो तर त्या समोरच्या व्यक्तीला, कर्णबधिर व्यक्तीला सर्व समजते. मग जर असा अशा वेळेस आपण त्यांच्याशी सावकाशपणे आणि स्पष्टपणे बोलायचं आहे. आता यांच्यासाठी विशेष बातम्यासुद्धा, सांकेतिक खुणांच्या बातम्यासुद्धा दूरदर्शनवर दाखवल्या जातात.
माहीत आहे का मुलांना तुम्हाला की सुधा चंद्रन ह्या भरतनाट्यम नाट्य नृत्यात पारंगत असलेल्या नर्तिका आहेत. त्यांचा एका अपघातात त्यांचा पाय गमावला आणि त्यांना कृत्रिम पाय लावावा लागला. त्या पण अत्यंत जिद्दीने नृत्य आणि अभिनय चालू ठेवला आहे त्यांनी. रवींद्र जैन यांना दृष्टी नाही तरी त्यांनी अनेक चित्रपटांना, दूरदर्शन मालिकांना संगीत दिले आहे. मधुर संगीताबद्दल त्यांना अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत. शरद गायकवाड यांचा एक हात अधू आहे, मात्र त्यांनी पोहण्याच्या शर्यतीत त्यांना त्यांचे त्यांनी आपल्या देशाचे नाव जगभरात पोचवलेले. म्हणजे काय, अपंगत्व असणे किंवा वि अपंगत्व असलं तरी पण काय, आपण व्यक्ती म्हणून त्या त्या याच्यावर मात करून, त्या आपल्या अपंगावरती मात करून आपलं नाव आप जिद्द असेल तर आपण सगळ्या गोष्टी सहज शक्य करू शकतो, हो की नाही? या सर्व या तिघांमध्ये सुधा चंद्रन, रवींद्र जैन आणि शरद गायकवाड यांच्यामध्ये काय होतं, एक ती जिद्द होती. जरी अपंग असलं तरी पण त्यांनी जिद्द जिद्द सोडली नाही आणि त्यांनी त्यांचं काम ते करतच राहिले. आता आपण काय शिकलो? आपल्या कुटुंबातील आणि परिसरातील व्यक्तींची अडीअडचणी समजावून घेणे आणि वेळप्रसंगी त्यांना मदत करणे म्हणजे संवेदनशील असणे होय, हे ना? प्रत्येकाची अडीअडचण समजून घ्यायची आणि मदत करणे म्हणजे संवेदन असणे होय. आजूबाजूच्या किंवा कुटुंबातील वृद्ध, आजारी, विशेष गरजा असलेल्या व्यक्तींशी आपल्याला प्रेमाने आणि आदराने वागता आले पाहिजे. संवेदनशीलतेमुळे आपल्याला मदत करण्याची वृत्ती आपल्यामध्ये वाढते.